एकदम मऊ ओठाने खाण्यासारखे कलर, टेक्स्चर एक नंबर. अगदी शेवटचा लाडू शिल्लक राहीपर्यंत असेच मऊ पेढ्यासारखे राहणार, कोरडे तर अजिबात राहणार नाही, 100% गॅरंटी. मस्त लाडूची रेसिपी आज मी घेऊन आले आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीनं खातील. जगातले सगळे लाडू एकीकडे आणि हा लाडू एकीकडे. मस्त जबरदस्त टेस्ट लागते, परफेक्ट मेजरमेंट. करायला तर हा लाडू अगदी सोपा आहे आणि लाडू कोरडा होऊ नये म्हणून काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते मी व्हिडिओत पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा. तर इथे मी 750 ग्रॅम बेसनचं पीठ घेतलं आहे आणि 500 ग्रॅम साखर घेतली आहे. म्हणजे जर पीठ 3 भाग घेतले तर 2 भाग साखर घ्यायची आहे. वाटीनं पण हेच करायचं आहे, 3 वाटी पीठ घेतले तर 2 वाटी साखर घ्यायची आहे. आता पिठामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता पातेल्यात मी 2 चमचे पळी तेल घेतलं आहे. जवळपास हे तेल 40 ग्रॅम आहे. ते आपण कडकडीत तापून घ्यायचं आहे व पिठात घालायचं आहे. तर आता पीठ आणि तेल आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यात थोडे थोडे पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, सैल अजिबात ठेवायचं नाही. तर इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मी किती घट्ट मळलं आहे. तर याला आपण 5 ते 10 मिनिट रेस्ट करायला ठेवूया. तर पिठाचे आपण मीडियम साईजचे गोळे करून घेणार आहोत. खूप मोठे पण करायचे नाही आणि खूप बारीक पण नाही, मीडियम साईजचे ह्या प्रकारे गोळे करायचे आहेत. तर इथे मी सगळ्या पिठाचे गोळे तयार करून घेत आहे. तर इथे आपले हे सगळे गोळे तयार झाले आहेत. तर याला आपण एक एक करून असं लाटून घ्यायचं आहे, त्याची लाटी तयार करायची आहे. खूप जाड पण नाही लाटायचं आणि खूप पातळही नाही. या पद्धतीने पूर्ण लाटी लाटून घ्यायची आहे. तर इथे आपल्या सगळ्या लाट्या लाटून झाल्या आहेत. तर आपण याला तळून घेऊया. आपल्याला या लाट्या अगदी मीडियम गॅसवर तळायच्या आहेत, खूप फुल गॅसवर तळायच्या नाहीत, नाहीतर कलर त्याचा खूप डार्क येईल. आपल्याला लाडू स्लाइटली केशरी कलर आणायचा आहे. तर या पद्धतीनं व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. थोडासा लालसर कलर या लाट्यांचा काढायचा आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने लाल कलर थोडासा आलेला आहे. तर याला आपण काढूया आणि अशाच पद्धतीने आपण सगळ्या लाट्या तळून घेऊया.
तुम्ही बघू शकता लाट्यांचा कसा एकसारखा छान मस्त कलर आला आहे. तरी आता आपण याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तरी ते आपली लाटी बारीक करून झाली आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकता छान असं बारीक करायचं आहे, अजिबात असं मोठे मोठे तुकडे किंवा रवाळ रवाळ ठेवायचं नाही, तर याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या लाट्या बारीक करून घेऊया. तर आपल्या सगळ्या लाट्या बारीक करून झाल्या आहेत. तर आता आपण पाक करूया. मी इथं 500 ग्रॅम साखर घेतली होती, ती एका पातेल्यात काढून घेतली आहे. त्यात साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर आपल्याला पाक व्हायला थोडा वेळ लागतो. माझ्याकडनं थोडंसं पाणी जास्त झालं तर मला हा पाक व्हायसाठी खूप वेळ लागला. तर तुम्हीसुद्धा पाणी अगदी साखर भिजेल एवढंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तर इथे आपला पाक तयार झाला आहे. फक्त उकळी येऊन द्यायची आहे आणि पाक फक्त असा चिकट झाला, हाताला असा चिकट लागायला लागला की अशी तार दिसायला लागली की समजायचं आपला पाक तयार झाला आहे. गरम असतानाच आपल्याला हा पाक लाडवाच्या चुऱ्यामध्ये ओतायचा आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की पूर्ण पाक हा ॲब्झॉर्ब झाला आहे चुऱ्यामध्ये. मस्त असा ओलसर ओलसर पाक झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जायफळ खिसून घालणार आहोत आणि 1 ते 1.5 चमचा वेलची पूड घालायची आहे त्यामध्ये. आता अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत त्यामध्ये आणि आपण याला आता छान मिक्स करून घेऊया. लगेचच 2 मिनिटात आपल्याला लाडू बांधायला येतात, खूप वेळ लागत नाहीये. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी साजूक तूप घालूया, म्हणजे लाडूला अजून छान टेस्ट येईल आणि लाडू मऊ राहायला मदत मिळेल. तर आता आपण सगळे लाडू तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे लाडू मस्त तयार झाले आहेत. तर ह्या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने दामट्याचे लाडू करून तर बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच टेस्टी रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.